मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उपजिल्हा प्रमुख श्याम फर्नांडिस यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. अशोकनगर येथील रहिवासी, सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उपजिल्हाप्रमुख श्याम फर्नांडिस यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले.
माझे सर्व मित्रपरिवार, शिवसैनिक बंधूंनो, मित्रांनो, श्याम काल पत्रिका घेऊन आला होता आणि त्यांनी सांगितलं की साईबाबाचा भंडारा आहे. म्हटलं भंडारा कोणत्या निमित्ताने आहे? तर श्यामने सांगितलं माझा वाढदिवस आहे. म्हटलं श्यामला, म्हटलं नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि ह्या दिवशी तुझा जन्म झाला आणि तुझा वाढदिवस हा तू खाली हाताने करत नाही, साईबाबाच्या भंडाऱ्याच्या रूपाने वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून डोळे आता तपासणी केली, चष्मे वाटप केले, रक्तदान शिबिर केलं, अशा अनेक सोशल ॲक्टिव्हिटीज श्याम करत असतो. आणि बोलता बोलता त्याचे जे फोटो काही व्हायरल झाले होते सोशल मीडियावर, ज्या फोटोमध्ये हा एका गटारीमध्ये उभा होता. काल पत्रिका द्यायला आलो, मी त्याला विचारलं, अरे तू त्या गटारीमध्ये का उभा राहिला होता? त्यांनी सांगितलं का बऱ्याच दिवसाचा प्रश्न होता आणि कुणी कामच करायला तयार नाही, अधिकारी ऐकायला तयार नाही, आणि मग मी त्या गटारीमध्ये जाऊन उभा राहिलो. मी त्याला सांगितलं का राजा, तुझ्या पायाला छोटीशी बारीक जरी जखम असती तर तुला माहिती आहे का तुला काय झालं असतं, केवढी गँग्रीन झाली असती, कारण त्या गटारीच्या पाण्यामध्ये तू उभा राहिला. तो म्हणे लोकांसाठी, समाजासाठी हे करावं लागतं. हा म्हटलं हे करावंच लागतं, आम्ही पण काही पर्सेंटेजमध्ये अशी कामं केले, पण याच्यातून त्याची भावना लक्षात येते. त्याची भावना अशी होती का काम झालं पाहिजे. आणि तो बऱ्याच वर्षापासून इथे सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये काम करतो. आमच्या रिक्षा युनियन मध्ये शिवसेना प्रणितची आमची रिक्षाची युनियन आहे, त्या युनियनचा तो पदाधिकारी उपजिल्हा प्रमुख म्हणून तो बऱ्याच वर्षापासून काम करतो.
मला असं वाटतं साईबाबांची आरती झाली, आशीर्वाद मिळाला तुला आणि माझाही आशीर्वाद आहे तुला. समाजकार्य करता करता एक समाजाला चळवळीचा माणूस लागतो आणि निश्चितपणाने श्याम फर्नांडिस त्याच्यामध्ये जिद्द आहे, काम करण्याची, समाजोपयोगी काम करण्याची आवड आहे आणि गेल्या सातत्याने तो गेल्या 20 वर्षापासून हे काम करतोय. निश्चितपणाने त्याच्या ज्या महत्त्वाकांक्षा आहेत त्या पूर्ण होतील अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. त्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
श्याम फर्नांडिस यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी शिबिर, चष्मे वाटप, मोफत संधिवात, शुगर, रक्तदाब तपासणी, मोफत मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले. शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उपजिल्हा प्रमुख श्रीयुत श्याम फर्नांडिस यांच्यातर्फे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. शंभू, सांगाल या शिबिराविषयी?
सर, वाढदिवस तर दरवर्षी येतो, पण वाढदिवस साजरा करत असताना एक कर्तव्य म्हणून जी काळाची गरज आहे, आरोग्य ही गोरगरीब नागरिकांची सगळ्यात मोठी समस्या झालेली आहे. आरोग्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करायला लागत आहे आणि सातपूर ही संपूर्ण कामगार वसाहत असल्यामुळे वाढदिवसानिमित्त नागरिकांचे डोळे तपासणी, त्यांना मोफत चष्मे, त्यांना मोफत मोतीबिंदूची शस्त्रक्रिया हे करून त्यांना माझं कर्तव्य समजून मी गेल्या 14 वर्षापासून वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराच्या माध्यमातून नागरिकांना ही सेवा देण्याचा माझा प्रयत्न आहे.
मॅडम, काय रिस्पॉन्स आहे शिबिराला?
चांगला रिस्पॉन्स आहे. सुधाकर आय क्लिनिकतर्फे आलेलो आहे. आज आपण जी तपासणी करत आहे ते सर्व वयोवृद्धांची करत आहेत आणि वयोवृद्धांमध्ये मोतीबिंदू, काचबिंदू तसेच जवळचे चष्मा अशा ह्या गोष्टीची खूप गरज आहे आणि दरवर्षी ते वाट बघत असतात अक्षरशः सरांचा वाढदिवस कधी येणार आणि आम्हाला चष्मा कधी मिळणार असं.
ओके ओके, चालेल, thank you. वाढदिवसानिमित्त साई भंडाराचेही आयोजन करण्यात आले. या निमित्ताने अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. अभिष्टचिंतन सोहळ्यास शिवसेना उपनेते सुनील भाऊ बागुल, खासदार राजाभाऊ वाजे, पोलीस उपायुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, आमदार सौ सीमाताई हिरे, शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार वसंत गीते, शिवसेना वाहतूक सेनेचे जिल्हाप्रमुख अजिम सय्यद, दस्तगीर रंगरेज, अण्णासाहेब आहेर, सजन फड, भगवान काकड, युवा नेते शंभू बागुल, श्रमिक सेनेचे अध्यक्ष अजय बागुल, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, योगेश शेवरे, गोकुळ नागरे, अरुण घुगे, दीपक मौले, कल्पेश कांडेकर, नितीन बाळा निगळ, समाधान देवरे, अझर शेख, दीपक नाना लोंढे, लखन कुमावत, विजय बुरकुल, जीवन रायते, धनंजय रहाणे, गौरव बोडके, पंकज निकम, हेमंत नागरे, राजू दराडे, अशोक जाधव, राहुल साळुंके, सुयोग तिवडे, संकेत नागरे, किशोर नागरे, अजय डांगरे, शेखर तालखे, जोंधळे महाराज, संकटमोचन हनुमान मंदिर ज्येष्ठ नागरिक संघ, साई रुद्र संस्था महिला मंडळ आणि श्याम फर्नांडिस यांचे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे काम करण्याची शिकवण आपल्याला शिवसेनेतूनच मिळालेली आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण हे आपण करत असतो. आणि माझ्या आईने मला सांगितलेलं आहे की मला दोन मुलं आहे, तो लहान घरातलं बघून घेईल काय काय नाही, तू लोकांचं बघ आणि लोकांचं मिटव. त्यामुळे माझ्या आईचा सपोर्ट असल्यामुळे मी काम करायला भक्कमपणे 24 तास कुठेही तयार असतो. राहिला विषय जनतेचा, भाऊ, जनतेचे प्रश्न असंख्य असतात. ते प्रश्न आपण नाही मांडणार तो कोण मांडल? आरोग्य हा खूप मोठा प्रश्न आहे, गुन्हेगारी हा खूप मोठा प्रश्न आहे. गुन्हेगारी थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनासोबत काम करणं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, तेच मी करतोय. आरोग्याचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी दवाखान्यांसोबत कॅम्प घेणं हे कर्तव्य आहे, तेच मी करतोय. नागरिकांना चांगल्या सोयीसुविधा दिल्या पाहिजे यासाठी निवेदनं देणं, प्रशासनाशी भांडणं हे मी करतोय, हे माझं कर्तव्य आहे. बाकी भाऊ जगापलीकडे मी दुसरं काहीच करत नाहीये. आणि देवानी जन्म दिला म्हणून उठायचं, सुटायचा, डब्बा घ्यायचा, कंपनीत जायचं, 8 तास ड्युटी करायची, 12 तास ड्युटी करायची, घरी येऊन झोपायचं, आराम करायचं आणि दुसऱ्या दिवशी परत तेच करायचं. त्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं. जन्म दिला म्हणून जन्म झाल्यावर नाही, पण मरताना आपल्या दारात गर्दी झाली पाहिजे आणि लोकांनी बोललं पाहिजे की ह्यांनी काम केलं, ह्यांनी कर्तव्य केलं. हेच कर्तव्य समजून भाऊ मी काम करत आहे, करत राहणार आणि शेवटच्या श्वासापर्यंत भाऊ मी काम करतच राहणार. धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी सगळे आले, मी तुमचे सगळे आभार मानतो. भाऊ, तुम्ही खरंच खूप मोठे नेते आहात. तुम्ही वेळात वेळ देऊन या ठिकाणी आले, पण तुम्ही सामान्यांचे नेते आहात. त्याचबरोबर माझे मार्गदर्शक आझिमभाई सय्यद आहे, माझा मोठा भाऊ गोकुळ भाऊ नागरे आहे, माझी बहीण दीपाली राजपूत आहे, तिचा पण वाढदिवस आहे. दीपाताई, दीपाली वाल्मिक राजपूत, त्याचबरोबर हरिभक्त परायण अण्णा महाराज, फड महाराज, माझे सगळे मित्रपरिवार, ज्येष्ठ नागरिक आणि भाऊ मला मित्रांचा खूप सपोर्ट आहे, या ज्येष्ठ नागरिकांचा खूप सपोर्ट आहे. ते मला खूप वेळेस बोलत असतात की असं करू नको, तसं करू नको. ते म्हणतात तुझा कार्यक्रम आहे, तू सकाळ रात्र दिवसभर उभा राहणार आणि रक्तदान शिबिर तू भरवणार, उद्घाटन तू करणार, रक्त तू देणार आणि 24 तास उभा पण राहणार. तर त्याच्याने काय होत नाही भाऊ, इच्छाशक्ती असली सगळं होतं. आणि तुम्ही सगळ्यांनी जर माझ्या पाठी मागे उभे राहिले तर माझी इच्छाशक्ती नक्की वाढेल आणि अजून मी काहीतरी चांगलं करेल भाऊ. एवढंच बोलतो. तुम्ही सगळे आले, तुमचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.